बोला.
सर, आज भेट दिलेली आहे परिवाराला.
नाही, आताच आताच
यार माईक माईक मागे घ्या. हा, मागे घ्या, थोडे मागे घ्या. नाही, हे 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 बघा, हे मागे घ्या थोडं.
मी कुटुंबाला भेट देऊन आताच बाहेर आलेलो आहे. कुटुंबाच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. काही सत्य जे काही त्यांच्यापर्यंत आहे, जी माहिती त्यांच्याकडे होती ती समजून घेतलेली आहे. तेवढी महाराष्ट्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे आलेलो आहे. आमचं सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं आहे. अशा कुठल्याही घटना कुठल्याही हिंदूवर अगर होत असतील तर ह्या सरकारमध्ये तरी खपवून घेणार नाही. आता हे जे काही कार्यक्रम आपला खारघरमध्ये आयोजित केला गेला, त्याच्या नावे इजितमा, काय सगळं इजितमा नावाचा काय आहे. आता मुळामध्ये तबलिगी जमातनी हा कार्यक्रम आयोजित केला. ही तबलिगी जमात ही बँड ऑर्गनायझेशन आहे. हे लोकांनी करोनाच्या टायमाला पण हे तबलिगी जमातवाल्यांनी मस्ती केलेली, तेव्हा नाटकं केलेली. आता मुळामध्ये पन्नास हजारची परवानगी घ्यायची आणि दोन दोन तीन तीन लाख लोक जमा व्हायचे, हे कुठल्या कायद्याअंतर्गत आहे? म्हणून या सगळ्या बाबतीची माहिती आज मी सगळ्या ह्यांच्याकडून घेतलेली आहे. त्याला कसं तिथून येत असताना जे काही व्हिडिओमध्ये दिसत आहे, हेल्मेटनी त्याच्यावर मार मा-, ठेचून ठेचून मारलं गेलं. तो पोलीस स्टेशनमध्ये गेला, पोलीस स्टेशनमध्ये पंधरा वीस मिनटं त्याची चर्चा झाली, बोलणं झालं, त्याच्यानंतर तो तिथे कोसळला. ही सगळी माहिती आता त्या दिवशी जसं तुम्हाला माहिती असेल की मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र तेव्हाच लिहिलेलं होतं की ह्याची उच्चस्तरीय चौकशी करा, आपण केली पाहिजे. आणि ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम ज्याच्यामध्ये हिंदूंसंदर्भात आता तिथे जो काही मोहम्मद साद नावाचा कोण धर्मगुरू आलेला असे माहिती देतात, तो हिंदूंचा द्वेष करणारा आहे, तो विष ओळख ओकणाराच आहे. अशा ह्या अतिरेक्यांना आपण कार्यक्रम आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही घेऊन देणार नाही, ही भूमिका सरकार म्हणून आमची आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये जी माहिती आज गोळा केलेली आहे, मी आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना स्वतः भेटून ही सगळी माहिती देणार आहे. पण आपण खारघरमधल्या राहणाऱ्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो, हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे अशा कुठल्याही घटना सहन होणार नाही, शिक्षा होणार आणि ती पण कडक शिक्षा होईल आणि त्याचा अनुभव इकडल्या हिंदू समाजाला होईल. कोणीही घाबरू नये. जी काय पोलिसांच्या पोलिसांच्या माध्यमातून इथे लोकांमध्ये जे काही विश्वास संपन्न करायचा आहे तो फडणवीस साहेबांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून ते केलं जाईल. मी स्वतः तिथे बोलेन आणि ह्या संबंधित ह्या कार्यक्रमाच्या संबंधित जी काय चौकशी करायची, आयोजकांवर गुन्हा, आता ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतल्यानंतर अगर कोणच नियम कायदे तोडत नसतील तोडत असतील तर आयोजकांवर गुन्हा घेतलाच पाहिजे. तर त्या संबंधीची जे बोलणं माझं पोलिसांशी झालेलं आहे. आता मला पुढच्या कारवाईच्या दृष्टिकोनातून पुढे जायला लागेल.
सर, अद्याप आरोपी अटक.